हा प्रकार जमिनीच्या वादातनं हा प्रकार झ- झालेला आहे. जमिनीचा वाद म्हणजे इनाम वर्ग सहा ब म्हणजे महार वतनाची जागा आणि या जागेतनं यांनी या अ, बेगडे फॅमिलीने स्वतःच्या नावाने कुळ लावून घेतलेले आहे. ॲक्च्युली तसं पाहिलं तर इनाम वर्ग सहा ब ला कोणत्याही प्रकारचं संरक्षित कुळ लागू लागू होत नाही. दुसरी गोष्ट, ही जागा नगरपालिका हद्दीत आहे, नगरपालिका हद्दीतही कुळ लागत नाही. परंतु यांनी तलाठी असन किंवा बाकी अधिकाऱ्यांना धरून स्वतःचं नाव कुळ म्हणून लावून घेतलं आणि याच्या आधी आमची सगळी लोक दहश यांच्या दहशतीखाली असल्यामुळं या ज- जागेचे कोण अ, कोर्टात किंवा याच्यात दाखल करत नव्हते. दाखल केले तर या दहशत करायचे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परंतु आता सर्वांनी एकत्र होऊन ते कुळ निघावं म्हणून तहसीलदारांकडे अर्ज केला आहे. त्यातनं ते कुळ निघून जाईल म्हणून यांनी ते त्याला पायबंद घालण्यासाठी या प्र- प्रकारे अ, जे अ, प्रकार केलेला आहे व जे हे अनुचित प्रकार जे करणी करण्याचा प्रकार त्यांनी केलेला आहे.
काय आहे हा करण्याचा प्रकार, कशा पद्धतीने केला?
करणीचा त्यांनी लिंबू लिंब टाचण्या वगैरे लावलेले लिंबू होतं, त्याच्यात हळदी कुंकू वगैरे हे केलेले एक पु- पुडा होता, त्या पुडा तो गाडीवरती टाकला. साठ ते साठ ते पासष्ट वर्षाची जी अ, महिला आहे, या महिलेने हे कृत्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या सगळेजण एकत्र होऊन कायदेशीर लढण्या लढा लढण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला आम्ही अ, त्यांना जुमानत नाही, त्याच्यामुळे त्यांनी या प्रकारे घाबरावे म्हणून हे केलेले आहे. परंतु याला पण आम्ही का भीक घालत नाही. लिंबू लिंबू टाकू नाही तर काही करू, परंतु कायदेशीर लढा आम्ही आम्ही स- सर्व समाजाच्या माध्यमातून लढणार आहे. हा करणीचा प्रकार जरी केलेला असला तरी आमचे कुटुंब हे विज्ञानवादी आहे. अशा या प- या प्रकारच्या कोणत्याही अ, प्रकाराला आम्ही भीक घालत नाही. सी सी टी व्हीवरती ही सर्व म- महिलेने जे जे केलेलं आहे ते सर्व कृत्य चित्रित झालेले आहे. या महिलेच्या विरोधात आम्ही आता त- तळेगाव पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे.
आपलं नाव?
मी सुहास गरुड, अ, सामाजिक न्याय विभागाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे.
तळेगाव येथील सुहास बळीराम गरुड अ, यांच्या घरामध्ये अ, कोणीतरी अ, लिंबू फेकलेला व्हिडिओ पाहण्यात आलेला आहे. त्या लिंबाला अ, गुलाल लावलेला, त्याला टाचण्या टोचलेल्या आणि असा प्रकार जो आहे, खरं तर अ, हा अंधश्रद्धेचा प्रकार आहे. या अशा प्रकारामुळं लोकांच्या मनामध्ये दहशत तयार होते आणि महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधी कायद्याच्या अंतर्गत एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं कोणीही कृत्य करत असेल तर अ, हा कायद्याने गुन्हा आहे. अ, तळेगाव पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करावा आणि सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून ती व्यक्ती कोण आहे ती शोधावी आणि त्याला अटक करावी अशी आम्ही मागणी करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.